एकनाथ शिंदेशी वैर नाही, पण देवेंद्र फडणवीस तुझी खैर नाही, ही वाक्य आहेत राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातील प्रवक्त्यांच्या बैठकीतील. हे विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केल्याची चर्चा सध्या राजकीय गोटात सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या हिटलिस्टवर सध्या एकनाथ शिंदे नसून देवेंद्र फडणवीसच आहेत असा या विधानाचा अर्थ आहे. मात्र यामधून एक गोष्ट मात्र पुढे येते आणि ती म्हणजे एकनाथ शिंदे यांना शरद पवार सॉफ्ट कॉर्नर का देत आहेत? गेल्या काही महिन्यांपासून शरद पवारांनी वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती. सुमारे अर्धा तासभर या भेटींवेळी या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं समजतंय. या बातम्या जुन्या होत आहेत तोवर सुप्रिया सुळेंनी फडणवीसांना टार्गेट करण्याच्या सूचना आपल्या प्रवक्त्यांना दिल्याचं कळतंय. मात्र शरद पवार गटाची एकनाथ शिंदेसोबत वाढत असलेली जवळीकता एका नव्या समीकरणाची नांदी तर नाहीये ना, असा प्रश्न सध्या राजकीय जाणकारांना पडलाय. शरद पवार नेमकं एकनाथ शिंदेबाबत मवाळ भूमिका का घेत आहेत? त्यांच्या टार्गेटवर केवळ देवेंद्र फडणवीसच का आहेत? फडणवीसांना टार्गेट करून पवार आपला कोणता स्वार्थ साधतायत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय एस प्राईम न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. मोदी सरकार केंद्रात स्थापन झाल्यापासून शरद पवार हे एकनाथ शिंदेशी जवळीकता वाढवताना दिसत आहेत. मात्र एकनाथ शिंदेशी जवळीकता वाढवून शरद पवार आपला काय स्वार्थ साधतायत हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. शरद पवार गट आणि एकनाथ शिंदेच्या जवळीकतेचा पहिला फटका बसतो तो अर्थातच उद्धव ठाकरे यांना. सध्या उद्धव ठाकरे हे स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा म्हणून दिल्लीत मोठी फिल्डिंग लावतायत. मात्र सध्या महाविकास आघाडीत ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र ठरल्याचं समोर येत आहे. मात्र तरी देखील राज्याच्या विधानसभा निवडणुकीनंतर दोन हजार एकोणीस सारखी परिस्थिती निर्माण झालीच तर राहुल गांधी हे आपलं वजन ठाकरेंच्या पारड्यात टाकू शकतात. ठाकरेंच्या या खेळीमुळे सध्या शरद पवार सावध झाले असून ते वारंवार एकनाथ शिंदेच्या भेटीगाठी घेत आहेत. त्याचं मुख्य कारण हेच आहे की एकनाथ शिंदेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्यावर कंट्रोल ठेवायचा आहे. कारण कुठेतरी शरद पवार हे विधानसभा निवडणुकीत सर्व काही आपल्या मनासारखं झालं तर कदाचित सुप्रिया सुळेंना ऐनवेळी मुख्यमंत्री पदावर बसवू शकतात. अजित पवारांनी केलेल्या बंडानंतर पक्ष सांभाळण्यासाठी सत्ता किती महत्त्वाची आहे हे पवारांना कळून चुकलंय.
sharadpawar एकनाथ शिंदेबाबत जो दोस्ताना दाखवतायत तो दोस्ताना ते भाजपसोबत दाखवू शकत नाहीयेत, कारण पक्षाच्या विचारधारेचा प्रश्न निर्माण होतो. आपल्या विरोधकांशी दोस्ताना ठेवून आपल्या मित्र पक्षावर अंकुश ठेवण्याची शरद पवारांची ही जुनी सवय आहे. त्यामुळे जर समजा महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सर्वात जास्त आमदार जर निवडून आले तर सुप्रिया सुळेंच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा होऊ शकतो आणि समोर कोणताच पर्याय शिल्लक नसल्यामुळे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीसोबत राहण्यावाचून कोणताही पर्याय शिल्लक नसणार आहे. यानंतर शरद पवारांनी एकनाथ शिंदेंशी जवळीकता वाढवण्याचं दुसरं कारण आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. पवारांच्या पन्नास वर्षांच्या राजकीय साम्राज्याला जर कुणी पहिल्यांदा धक्का दिला असेल तर तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी. दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसला असं काही टार्गेट केलं होतं की यातून तब्बल दहा वर्षांची आघाडीची सत्ताच गेली. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचारी पार्टी हे देवेंद्र फडणवीस यांचं नॅरेटिव्ह त्यावेळी जनमानसात रुळल्यामुळे तब्बल दहा वर्षे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे पक्ष सत्तेपासून दूर आहेत. शरद पवारांच्या पन्नास वर्षांच्या राजकीय जीवनात देवेंद्र फडणवीस यांच्या इतका प्रबळ विरोधक त्यांना कधीच भेटला नाहीये. शरद पवार बोलतात एक आणि करतात एक ही त्यांच्याबद्दल पहिल्यापासून धारणा आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आजपर्यंत त्यांच्याच भाषेत शरद पवारांना उत्तर दिलंय. सध्या दिल्लीच्या हायकमांडचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फुल सपोर्ट आहे. मध्यंतरी देवेंद्र फडणवीस यांना राज्यातून केंद्रामध्ये घेऊन जाण्याचे मोठे प्रयत्न झाले होते, मात्र ते प्रयत्न सफल ठरले नाहीत. कारण देवेंद्र फडणवीसांना केंद्रात नेलं तर राज्यामध्ये पन्नाशीही पार करू शकणार नाही हे लक्षात आल्यामुळेच मोदी शहांनी हा निर्णय तुर्तास तरी बाजूला ठेवलाय. मात्र अशा गोष्टींचा फायदा घेऊन देवेंद्र फडणवीस यांना राज्यामध्ये एकटं पाडायचं अशीच काहीशी भूमिका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची असल्याचं दिसतंय. त्यानंतर शरद पवारांच्या एकनाथ शिंदे यांच्याशी दोस्तानाचा तिसरा फटका बसतोय तो म्हणजे अजित पवारांना. अजित पवारांनी ज्यावेळी राष्ट्रवादी फोडून महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अजितदादांना सोबत घेऊन भाजप हा एक प्रकारे एकनाथ शिंदे यांच्यावर अंकुश ठेवण्याचं काम करतोय असं त्यावेळी बोललं जात होतं. तर इकडे अजित पवारांचे समर्थक हे ajitpawar हे भावी मुख्यमंत्री होणार आहेत म्हणून बॅनरबाजी करत होते. मात्र या सर्व प्रकारामुळे शिवसेना शिंदे गटामध्ये कुठेतरी असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे देखील अजित पवारांवर अंकुश ठेवण्यासाठी शरद पवार यांच्याशी वाटाघाटी करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. कारण एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून अजित पवारांना मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचूच द्यायचं नाही अशी शरद पवारांची रणनीती असल्याचं समजतंय.
सध्या व्हिडिओला आपण इथेच थांबवूया. अशाच प्रकारच्या राजकारणाशी संबंधित बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.